नमस्कार, Hastkala रेसिपीमध्ये तुमचं मी स्वागत करते. आज माझी पहिली रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. कसे कुठलीही पहिली सुरुवात करताना आपण बाप्पाच्या आशीर्वादाने करतो, तर त्यासाठी आज विनायक चतुर्थी पण आहे, तर त्यानिमित्ताने आज मी बाप्पाचे आवडीचे मोदक, उकडीचे मोदक तुम्हाला दाखवणार आहे, रवा उकडीचे मोदक. तर त्यासाठी मी ते साहित्य घेतले. हे मी कप घेतले होते मेजरमेंटसाठी. तर हे 2 कप रवा घेतलाय मी. त्याच्यानंतर हे खोबरं घेतलेलं आहे, 1.5 कप खोबरं घेतलेलं आहे, 3 पाव कप गूळ घेतलेला आहे, पाव कप हे आपलं खवा आहे जो मी किसून घेतलाय. त्याच्यानंतर हे काजू घेतलेत थोडे 10-12, जे बारीक क्रश करून घेतलेत. त्यानंतर ही खसखस आहे जवळजवळ 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा. नंतर हे वेलची पावडर आणि त्यातच मी थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. आणि हे केशर घेतलंय, ते नंतर लागणार आपल्याला. हे तूप घेतलंय. आता आपण सुरुवात करूया. पहिले आपण गॅस थोडा आपण गरम करून घेऊया. हे भांडं ठेवलंय मी इथे गॅसवर, तर हे गरम करून घेऊया. गॅस थोडा कमीच करू. नंतर याच्यामध्ये आपण एक हा चमचा घेतलाय, तर 2 चमचे जवळजवळ मी तूप घेणार आहे. गॅस आपण चालू केलाय. या भांड्यामध्ये 1 ते 1.5 चमचा जवळजवळ तूप घेतलंय मी. थोडंसं तूप गरम होऊ दे, पण इथे साईडला ठेवूया. थोडा गॅस मध्यमच ठेवायचंय, तूप जास्त गरम होऊन द्यायचं नाही. तूप थोडं गरम झालं, यामध्ये आपण सगळ्यात आधी खसखस घालणार आहे. थोडीशी परतून घ्यायची आहे खसखस. खसखस थोडी परतली एकाच मिनिटभर की याच्यामध्ये आपण काजू घातले. काजू जे आपण बारीक करून घेतले, काजू परतून घ्यायचे. गॅस पूर्ण बारीक ठेवायचा आहे. काजू पण 1-7 मिनिटभर, 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे. नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत खोबरं. खोबरं 2 मिनिटं परतून घेऊ.
खोबरं परतून घेतल्यानंतर आता आपण गूळ घालतोय. खवा घालू.
हे जे खोबऱ्याचं हे होते भांड होतं, खोबरं त्यात आपण किसून घेतलं होतं, तर आता ते सारण मी काढून घेते. हे बघा, त्याचं एकदम रसरशीत आता सारण झालेलं आहे. काय घेतलं आपण हे सगळं लागलेलं सारण आहे झाल्याला सगळं काढून. करणार आहोत उकड, रव्याची उकड. मी ते तांदळाच्या पिठीचं करणार नाहीये मोदक, रव्याचे बनवणार आहे. त्यासाठी मी बारीक रवा घेतला आहे, एकदम बारीक रवा घ्यायचे. तर आपण गॅस चालू करतोय. मध्ये हे भांड ठेवलंय गॅसवर, गॅस थोडा आता सध्या बारीक ठेवलाय. तर आपण इथे पाणी घेणार आहोत. हा रवा जो आहे तो मी या कपने 2 कप मोजून घेतलेला आहे. तर 2 कपाला मी 2.5 कप पाणी, म्हणजे 1 कपाला 1.25 कप पाणी या हिशोबाने पाणी घेणार आहे इथे. 2 कप रवा, 2 कप पाणी प्लस अर्धा कप म्हणजे 2.5 कप. एका कपाला 1.25 कप याप्रमाणे 2.5 कप 2 कप रव्याला पाणी घेतले.
स्टार्ट.
नको.
स्टार्ट.
ते आता आपण या पाण्यामध्ये घालणार आहोत 1-2 चमचे तूप.
2 चमचे दूध, चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. थोडंसं एक अंदाजाने घालायचं, आपल्या चवीप्रमाणे मीठ घातलंय. तर हे गॅस मोठा करायचे, करून घेऊ एकसारखं जरा. गॅस मोठा करून पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची, चांगली उकळी येऊ दे पाण्याला. रवा घालणार आहोत आणि रव्याची उकड तयार करून घेणार. हे बघा, पाण्याला उकळी यायला लागली, छान उकळ येते. आता ही उकळ आल्यानंतर आपण गॅस थोडा कमी करणार आहोत, बारीक करायचे गॅस. गॅस कमी करून आपण असा हा जो रवा आहे तो एक हातात चमचा घ्यायचा, एका हातात रवा घ्यायचा आणि थोडा थोडा रवा याच्यामध्ये घालायचा आहे. एकदम घालायचा नाही, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात रव्याच्या. थोडा थोडा करून घालायचे आणि सतत हलवत राहायचे, त्यामुळे रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि अशी आपली उकड जी आहे ती व्यवस्थित अशी तयार होईल, त्यामुळे मोदकही छान होतील. आपण घालतोय सगळं रवा, एकसारखं सगळं हलवून घेऊ आपण, मिक्स करून घेऊ रवा.
तर हे आपण गॅस बंद करतोय आणि एक 10 मिनिटं झाकण मारून ठेवणार. 10 मिनिटांनी आपण मोदक करायला घेऊया. हे गॅस बंद केलाय, तर आपण झाकण मारून ठेवून देतोय. 10 मिनिटांनी आपण मोदक करायला घेऊया. पण बाकीची तयार आहे. सुरुवातीला आपण गॅस चालू करतोय. पाणी आपण ठेवणार आहोत गरम करायला. पाण्याला चांगली उकळी यायला पाहिजे. पाणी आपण इकडे गरम करायला ठेवतोय आणि आपण इकडे घेऊ मोदक बनवायला. का ताटामध्ये उकड काढून घेतेय. खाली कापड घेऊ आपण, जरा ताट सेट होईल व्यवस्थित, हलणार नाही. तर हळूहळू त्या हाताने उकड जे आहे ते मळायला सुरुवात करू आपण.
काढून टाकू. आता झालेलं आहे. आता आपण एक गोळा घेऊ. चांगला मळून घेऊ. थोडंसं तूप लावू हाताला आणि याची आपण पारी करायला घेतोय, पारी करतोय. अशी पारी करायची मोदकाची. उकड चांगली झाल्यामुळे पारी पण आपली छान होणार आहे. हे बघा, पारी छान तयार झाली आहे. यात आपण सारण घेऊ. मोदक वळायला घेऊ. पाकळ्या करते मी. पाण्यालाही उकळी यायला सुरुवात झालेली आहे. छानसा मोदक आता आपण वळून घेऊ.
पाकळ्या पण आल्यात चांगल्या मोदकाला, तुम्ही बघू शकता. त्याचं टोक व्यवस्थित बंद करायचं. हे बघा, तयार आहे उकडीचा रवा मोदक. हा एक चाळून घेतलीये, त्याला थोडंसं तूप लावायचं आपण, चोळून घ्यायचंय तूप, मोदक चिटकणार नाही खाली. बॅकग्राऊंडला सध्या तुम्हाला काही आवाज वगैरे येतील, कारण आता नवरात्री चालू आहे, सगळीकडे गरबा वगैरे साऊंड. आता हे तूप लावून घेतलं आपण व्यवस्थित, मोदक असं आपण ठेवून द्यायचंय. त्याचप्रमाणे दुसरे बाकीचे मोदक आपण करून घ्यायचे आहेत. बाकीचे मोदक करून घेत.
स्टार्ट.
हे बघा, आता हे मोदक आपले सगळे तयार आहेत.
जो.
ते आपण चाळणीमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊया. रवा मोदक आहेत ते, थोडे रवा कसा शिजल्यानंतर फुलतो, तर थोडेसे आपण त्याला जागा देणार आहोत मोदकाला. हे बघा, थोडेसे असे जागा ठेवून मोदक हे बरोबर 11 आपण मग जेवढे मळून घेतले होते उकड, त्याच्यामध्ये 11 मोदक झालेत. आता आपण हे पाणी उकळायला ठेवलंय, चांगली उकळ आली आहे. आता आपण या मोदकावर एक एक केशरची काडी ठेवणार आहोत.
आणि केशरचा स्वादही येतो. तर हे आपण त्यामध्ये ठेवणार आहोत. गॅस मोठा ठेवायचे. जे झाकण आपण याच्यावर ठेवलं होतं ते ठेवून द्यायचंय. म्हणजे मोदक आता हे आपण 10 मिनिटं ठेवून द्यायचे. तर हे मोदक बघू आपण, 10 मिनिटं झालेले आहेत. छान असे सुंदर असे मोदक तयार आहेत आणि काढून घेऊ. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित झालेत मोदक. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि बाप्पाला नैवेद्य दाखवू. हे बघा, खाली चिटकले पण नाही येत अजिबात, व्यवस्थित निघाले.
तुमच्या मित्रमंडळी.
तर हे मी थोडे असे एकावर एकच ठेवते, कारण प्लेट छोटी घेतली आहे मी. मोठे जे आहेत आपण खाली ठेवू. ह्याचे थोडंसं टोक दबल्या गेले, कारण तो जरा मोठा झाला होता मोदक आणि त्याच्यामुळे थोडंसं ते दबल्या गेलेलं आहे. बाकी सगळं म्हणजे व्यवस्थित झालेले आहेत मोदक. हे बघा, बघू शकता तुम्ही, तसे एकदम मऊ एकदम लुसलुशीत मोदक झालेले आहेत. तर मी 1-2 मिनिटं बाप्पाला नैवेद्य दाखवते आणि तुम्हाला मग मोदक थोडा ओपन करून दाखवते.
स्टार्ट.
हा बघा, मी बाप्पाला नैवेद्य दाखवून आणलाय. आता मी तुम्हाला हा मोदक करून दाखवते. हा मोदक तर थोडा गरम आहे तो, आपल्याकडे वेळ कमी आहे. हे बघा, छान असा मोदक मऊ सॉफ्ट सॉफ्ट आहे बघा, एकदम मऊ झालाय ना. तर याच्यावर आपण घालू थोडंसं तूप छानपैकी आणि हा तयार आहे खायला आपला उकडीचा रवा मोदक. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की हे जे माझे मेजरमेंटचे कप आहेत, जर ते तुमच्याकडे नसतील तर तुम्ही घरची जी एक वाटी असते ही वाटी आहे, ही आपल्या सगळ्यांच्याच घरी असते. तर ह्या वाटीच्या प्रमाण घेऊन सुद्धा तुम्ही हे सगळं बनवू शकता. तर हे तुम्हाला सांगायचं होतं. परत एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.